गेल्या शनिवारी आपण वर्ल्ड कप जिंकला, T20 World Cup. T20 World Cup जिंकल्यानंतर वाटायला लागलं की आयला खरोखर जिंकलाय काय, म्हणजे जे क्लासेन असू दे, मिलर असू दे, ती काय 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 कांदा खाऊन मारायलासारखं मारावती. त्यांच्या मारण्यानं वाटलं की आता गेली मॅच. तेवढ्यात सूर्यकुमार यादवानं कॅच धरली आणि मॅच डाव फिरला तिथंच, पलटी खाल्ला, जागेवर पलटी, खटक्यावर बोट, जागेवर पलटी झाली आणि ती मॅच आपण जिंकली. जिंकल्यावर एवढा जल्लोष लोकांच्यात तर होताच, खेळाडू पण लय भावनिक झाले ते. रोहित तर काय असं नाही तसं इमोशनल आहेच, पण पांड्या बिंड्या ही लोकं, पांड्या तर लय इमोशनल झालं, रडू लागलं, ती रडायला लागलं आणि त्याला रडू येणं खरंच मनापासून रडत होतं ते. त्याला 6 महिने लय त्रास झाला होता, ते बोलून पण त्यानं दाखवलं. ह्या सगळ्या भानगडीत जल्लोष लोकांचा ओसंडून वाहत होता आणि आपले राजकारणी लोक ही टपून असतात. कधी कुणाचं काय यश मिळालं की त्याला लगेच गावातला असला तर त्याला बुके घेऊन जा, कुणी एखादा <clears throat> स्पर्धा परीक्षेत यश मिळवला किंवा आणखी काय झालं, खेळात नंबर आला, कुस्ती आला, तर त्याला आधी ओळख देखील न दाखवणारे लोक नंतर न बुके बिके घेऊन पळतात, फोटो काढतात, सोशल मीडियावर टाकतात. हे गावापासून म्हणजे अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत असते. त्या पद्धतीनं आपल्या मोदींनी ह्या लोकांनी बोलवलं, यांच्याबरोबर इंटरॅक्ट झाले, लोकांनी ह्यांना काही ज्ञान दिलं घेतलं याच्याबद्दल काही कल्पना नाही, कारण ते देऊ शकतात, घेतलेलं काही माहीत नाही. तर ह्यांच्या भावना देखील त्या लोकांनी मोदीजींनी जाणून घेतल्या. ह्यानंतर लगेच आपले जे राज्य शासनातले आघाडीचे लोक आहेत महायुतीचे, ते लोकांनी देखील ह्यांचा सत्कार ठेवला. त्यातले मोजून 4 लोकांना ह्यांनी बोलवून घेतलं, सूर्यकुमार यादव, शर्मा, दुबे आणि अनेक जयस्वाल, ह्या 4 लोकांना बोलवून घेतलं. त्यांचा सत्कार झाला. सत्कार होण्यापर्यंत पण ठीक होतं सगळं. ह्यांना बक्षीस इनाम जाहीर केला, कितीचा, तर 11 कोटी रुपयाचा. 11 कोटी ही काय हलकी रक्कम नाही आहे, वाण रक्कम. 11 कोटीसाठी उगाच गणित घालून बघितलं, 3100 रुपये दर धरला ऊसाचा टनाला, तर किती टन ऊस जायला लागतोय माहिती आहे का? 35,000 टन ऊस ज्यावेळी जातोय त्यावेळी 11 कोटी रुपये येतात. त्या 35,000 कोटी 35,000 टन जे पिकवण्यासाठी खर्च येतोय ते वगैरे ते मायनस केलं तर ती काय ती भानगडाने मागत जात्या. पण 35,000 टन जर ऊस गाळला तुम्ही कारखान्याला घातला तर तुम्हाला 11 कोटी रुपये मिळणार. बरं, ही लोकं जी क्रिकेटर होती ही काय अगदीच म्हणजे घाईला आल्यात, कोणाचं छप्पर गळतं आहे, कोणाचं रान नांगरायचं राहिलं आहे, कोणाचं महापूर येऊन नुकसान झालं आहे, असं काही भानगडच नव्हती. किंवा कोणाच्या घराला ठेपा द्यायचा आहे, छपराला ठेपा द्यायचा आहे, अशी पण काही भानगड नव्हती. आणि त्या बिचाऱ्यांचं म्हणजे त्यांना काही मी नाव ठेवत नाही की त्यांनी मागितलं नव्हतं, पण आपलं जे दिलदार शासन आहे, सर्वसामान्यांचं संवेदनशील सरकार आहे, त्या संवेदनशील सरकारनं 11 कोटी रुपये जाहीर करून टाकले. 11 कोटी इनाम दिला. मी सांगितलं त्या पण पद्धतीनं 35,000 टन गाळायला लावलं. मग इथं तुमच्या पोटात दुखायचं काय कारण आहे? आमच्या पोटात दुखायचं कारण काही नाही, पण ह्या लोकांचं ज्यांचं म्हणजे दान असेल किंवा इनाम असेल किंवा बक्षीस असेल, फेलोशिप असेल, हे सतपात्री असावं. ह्या खेळाडूंच्यापैकी 11 कोटी 11 जणांनी जाणार, पण त्यात एक म्हणजे मला एक व्यक्ती आमदार आहे तो प्रसाद लाड, म्हणजे मला त्यांचं नाव माहिती नव्हतं, पण अंबादास दानवेंच्यामुळं माहिती झालं ती प्रसाद लाड. त्या प्रसाद लाडांनी म्हणायला लागले की 11 कोटी कमी दिलं, 15 कोटी खरं तर द्यायला पाहिजे होतं. 15 कोटी दिलं असतं तर ती 15 जण आहेत, सगळ्यांनी वाटणीला व्यवस्थित आलं असतं. आता 11 कोटीत ती राऊंड फिगर होणार नाही, असं त्यांचं मत होतं. ह्या खेळाडूसनी BCCIनं ऑलरेडी 120 कोटी रुपये दिले. 120 कोटी कशाला म्हणतात? म्हणजे 35,000 टन म्हटलो तो, त्याच्यावरनं हिशेब घालायला गेलं तर 11 कोटीला 35,000 टन घालायला लागते. 120 कोटीचं हिशेब गणित घातलेलं बरंच नाही, म्हणजे घालूच नाही आपल्यासारख्या माणसांनी गणित, अशी ती भानगड होती. मग ह्या सगळ्यात अडचण काय आहे, तर गेल्या 4-5 वर्षापूर्वी ज्या लोकांनी, ज्या शेतकऱ्यांनी राज्य शासनानं एक निर्णय जाहीर केला होता की ज्या लोकांनी बाबांनो प्रामाणिकपणाने कर्ज घेतलं आहे आणि ते फेडलं आहे सुद्धा, त्या लोकांना 50,000 रुपये आम्ही प्रोत्साहनपर देणार आहे. प्रोत्साहनपर देणार आहे ते 50,000 रुपये आज 4 वर्षानंतरसुद्धा काही म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे 50,000 रुपये आलेच नाही. हे 50,000 रुपये कोणाचे, तर शेतकऱ्यांचे, ज्याचं उत्पन्न काहीसुद्धा नाही. मात्र इकडे क्रिकेटपटूंना 11 कोटी दिलं, मानशी 50 लाख जरी आलं तरी ती फार मोठी रक्कम आहे. ह्या क्रिकेटपटूंना म्हणजे एक एक क्रिकेटपटू असे आहेत की एका जाहिरातीचे कमीत कमी 1 कोटी रुपये घेतात, म्हणजे कोट्यावधीत त्यांची भानगडी आहे. ती इंस्टाग्रामवरती एक पोस्ट टाकायचं झालं तर काही कोटीत रक्कम आहेत असं न्यूज पोर्टलला आपण वाचतो. म्हणजे न्यूज पोर्टलला काय कायम अस्वस्थ होण्यासारख्या किंवा हे पाहून थक्क व्हाल, हे पाहून थरथराल असल्या न्यूज बघण्यापेक्षा हे पण कधीतरी वाचलेलं असतं. त्यात ह्यांची आकडेवारी अशी कळली की एका जाहिरातीला हे लोक कोट्यावधी रुपये घेतात, म्हणजे ती कसलीही जाहिरात असू दे. ही सगळी मंडळी आहेत क्रिकेटपटू, ह्यांनी सट्टा, ऑनलाईन सट्टा म्हणजे उदाहरणार्थ काही कंपन्या आहेत, फॅन्टसी स्पोर्ट्स म्हणतात त्यांना, त्यांची देखील जाहिरात केली. त्या जाहिरातीतनं होणारी मिळकत आहे. शिवाय 120 कोटी रुपये म्हणजे मानशी 7-8 कोटी रुपये तर निवांत आले असतील ह्या सगळ्यांना. इतकी रक्कम मिळून देखील परत ह्या राज्य शासनानं द्यायचं काय काम होतं? गेल्या 1 जानेवारीपासून ते 31 मेपर्यंत राज्यात आपल्या हजारांच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्याचं ॲव्हरेज काढलं, परवाच्या लोकसत्तामध्ये होतं, ही बातमी होती लोकसत्ताच्या ऑनलाईनवरती मी वाचली. तर दिवसाला 7 शेतकरी आत्महत्या करतात. 7 शेतकरी म्हणजे 2 दिवसाला एक टीम cricket ची आत्महत्या करते. हे लोक शेतकरी आहेत, ह्यांच्याकडे बघा, ह्यांना जर मदत केली, ह्यांची गरजा तर किती आहेत, ह्यांना काय 11 कोटी वगैरे किंवा 1 कोटी 2 कोटी अशी देखील रक्कम नाही आहे. फार फार थोडक्या रकमेसाठी हे लोक मरतात, आत्महत्या करतात. सामाजिक प्रतिष्ठा नाही पैशाविना. आणि जे कर्जदार असतात ते इतके तगादा लावतात की त्यात मरण्या वाचून पर्याय राहत नाही आणि शेवटचा मार्ग म्हणून ते आत्महत्या करतात. मी ह्या आत्महत्येची आकडेवारी किंवा संबंधित बातम्या वाचायचं म्हणून फक्त गुगलवरती सर्च केलं, तुम्ही देखील सर्च करून बघा, शेतकरी आत्महत्या एवढंच मराठीत लिहा आणि सर्च करा. तर त्यात एक मजेशीर मजेशीर म्हणणं आहे, हे खरं तर म्हणजे वाईट आहे. पात्र आत्महत्याग्रस्त शेतकरी, आत्महत्याग्रस्त शेतकरी जे पात्र आहेत त्यांची वाशिम जिल्ह्याची एक लिस्ट येते आणि खाली हिंगोली जिल्ह्याची एक लिस्ट रिझल्ट्समध्ये दाखवते गुगल सर्चच्या. ते बघितलं की आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्यासुद्धा पात्रतेचे निकष मदतीसाठी लावलेले आहेत या सरकारनं. आणि इकडं कसलंही काहीही भानगड न करता 11 कोटी रुपये असेच उधळून दिले. प्रसाद लाडसारखा आमदार म्हणतो की 15 कोटी द्यायला पाहिजे होतं. द्यायला ना नाही आहे, परंतु ज्यांचं ऑलरेडी आहे त्यांचीच घरं तुम्ही भरता. आणि इकडच्या बाजूला शेतकरी अक्षरशः म्हणजे शेतकऱ्याकडे सोसायटी काढायची, कर्ज काढायची, पुढचं पीक आलं की ते फिरवायचं, म्हणजे फिरवा, कर्ज फिरवणे हा एक शब्द आहे, जाऊन भरायचं आणि दुसऱ्या दिवशी काढायचं. जर त्या शेतकऱ्याकडे पैसे नसले तर तो इकडून तिकडून उसनवारी करून 2 दिवसापूर्वी ते पैसे आणतो, सोसायटीत भरतो, तिसऱ्या दिवशी पैसे काढतो, ते ज्याचं घेतलं त्याचं देऊन टाकतो. त्याची ही कर्ज वारंवार वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. ही जुळणी करून पण ज्यांनी नियमितपणे भरलेले आहेत त्यांचे प्रोत्साहनपर तुम्ही 50,000 रुपये देणार होता, त्यातला एक रुपया देखील अजून म्हणजे काही शेतकऱ्यांना आलं नाही, काही शेतकऱ्यांना आले नाही असं नाही, परंतु सर्वच शेतकऱ्यांना ते 50,000 रुपये मिळालेले नाहीत. 50,000 रुपये ही गोष्ट शेतकऱ्यासाठी फार मोठी आहे. ही शेतकरीच नाहीत तर अशा अनेक वर्ग आहेत की पीक विमा आलेला नाही आहे. अनेक लोक आहेत की 8 आणि 10 हजाराच्या, काही 6,000 रुपयाच्या पगारावर सुद्धा रात्रंदिवस महिना काम करत असतात. तर सांगायचा उद्देश हेच होता की ह्या भानगडीत 11 कोटी रुपये देण्याची अशी काय मोठी गरज होती ती आम्हाला अजूनसुद्धा कळालेलं नाही आहे. स्वागत केलं, त्यांचा विधिमंडळात सत्कार केला, इथंपर्यंत ठीक होतं. 11 कोटी देऊन हे सरकार किती संवेदनशील आहे, किती दूर सर्वसामान्यांचं सरकार म्हणतात, पण हे खरंच सर्वसामान्यांचं सरकार आहे का हे विचारायची वेळ आलेली आहे आणि विचार करायला लावण्यासारखी गोष्ट आहे. विजय वडेट्टीवारांनी ह्याला विरोध केला, परंतु बाकीच्या विरोधी पक्षांनी सुद्धा फारसा काही आक्षेप घेताना दिसले नाहीत, पण ते घ्यायला हवं होतं. शेतकऱ्यांची कर्ज थकीत आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. दिवसाला जर 7 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर याच्या इतकं वाईटसुद्धा काही नाही आहे. संवेदनशील सरकारनं किमान यापुढं तरी विचार करून पावलं टाकावी. इतरसुद्धा खेळ आहेत, सामान्य शेतकऱ्याच्या घरातले खेळाडू आहेत, त्यांना ही काही मदत केली असती तर ते जमेची बाजू होती. परंतु ऑलरेडी ज्यांची घरं भरलेली आहेत त्यांचीच घरं भरली आणि हे सरकार कुणाचं आहे ते तुम्ही दाखवून दिला. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो? तुम्हाला वाटतं की हे खरोखर देणं गरजेचं होतं काय आणि हे देऊन काय साधलं? तुम्हाला काय वाटत असलं तर ते जरा कमेंट करून सांगा. तुमच्या पण मताचा जरासा विचार करू, नवीन काय शिकायला मिळते काय बघू. धन्यवाद.